समजा कुठल्याही मुलाने जर यूट्यूब प्ले करायला घेतला, म्हणजे कुठल्याही म्हणजे आपल्या एका मुलाने मोबाईल घेतला, ओपन केला, त्याने जो असा गेम किंवा त्याचा जो ॲप तो ओपन केला आणि तो ओपन केल्यावर जर रिस्ट्रिक्शन आलं तर म्हणजे त्याच्यामध्ये तर त्याला आपण आपण म्हणू की दहा मिनटंच तुला मोबाईल बघायचा आहे, त्याच्यावर तू मोबाईल बघायचा नाही, आणि बरोबर ते दहा मिनिटांनी तो ॲप बंद झाला तर हाच ॲप आपण आज बघणार आहोत. हे बघा, मग आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये जाऊन ॲसेंट म्हणून सर्च करायचं आहे. बघा, मी ऑलरेडी सर्च केलं होतं ॲसेंट. इथे आपण ओपन केलं, हा ॲप तुम्हाला दिसेल. याच्यामध्ये आणखी मग खाली हा ॲसेंट म्हणून ॲप दिसतो, त्याच्यामध्ये स्क्रीन टाईम. आता तो तुम्ही इन्स्टॉल करणार. इन्स्टॉल हा खूप छोटा ॲप आहे, दहा एम बीचा आहे, इझिली कोणी पण इन्स्टॉल करू शकतो, कुठल्याही फोनमध्ये जाईल, मेमरीचा इश्यू येणार नाही. एकदा तुम्ही हा फो ॲप्लिकेशन इन्स्टॉल केल्यावर तो ओपन करा. ओपन केल्यानंतर आता हे तुम्हाला सगळे इन्स्ट्रक्शन देईल की काय काय आमच्या फोनमध्ये काय आहे, मीन्स आमच्या ॲपमध्ये काय आहे, त्या ॲपचा फायदा तुम्ही काय काय करू शकता, हे सगळं तुम्हाला याच्यात बघितलं जातं. हे तुम्ही ओपन केलं, आता तुम्हाला काही सेटिंग्स चेंज करावं लागतील एक्सेबिलिटीजमध्ये. आता तुम्ही इथे सेटिंगमध्ये तुम्ही जाणार, तिकडे गेल्यानंतर आता इकडे बघा खाली ॲसेंट म्हणून दिलं आहे, तिकडचा ऑन ऑप्शन जो आहे तो आपण ऑन करणार. ठीक आहे, तो ऑप्शन ऑन केल्यानंतर आपला सेटअप सक्सेसफुल झाला आहे. आता आपलं हे सगळे जे ॲप आहे हे त्याला आपण अटॅच झालेले आहे. तर आता आपल्याला याचं सेटिंग करायचं आहे. आता हे त्यांनी जसं सांगितलं आहे, ॲसेंट ओपन करणार, त्याच्यानंतर इंस्टाग्राम ॲसेंट आपण क्लोज करणार, इंस्टाग्राम आपण ओपन करणार. ठीक आहे, आता ही प्रोसिजर आहे. आता बघा, मी आता ॲसेंट ऑफ इंस्टाग्राम ओपन केलं आहे, ॲसेंट क्लोज करून इंस्टाग्राम ओपन केलं. आता जसं मी इंस्टाग्राम ओपन करेल तर मला हे रिस्ट्रिक्शन आलं, तुम्हाला हा ॲप खरोखरच वापरायचा आहे का, हो की नाही? हो तर कंटिन्यू करणार, नाही तर ॲप मी क्लोज करणार. आता इथे यांनी तर डेमो दिला आहे की कसं तुम्हाला इन्स्ट्रक्शन येतील, तसं तुम्हाला हा ॲप फॉलो करायचं आहे. इथे तुम्हाला रिमाइंडर येतील की किती मिनिटासाठी काय ठेवायचं करू शकता, आणि याच्यात त्यांनी खूप काही त्यांचे फायदे दिले की तुम्ही काय काय करू शकता. आता मेन आपला फायदा तोच करून घ्यायचा आहे की आपण आपल्या मुलांकडनं मोबाईल दहा मिनिटानंतर पंधरा मिनिटानंतर वापस करून घ्यायचा आहे. आता बघा, आता हे मी पुन्हा हा ॲप इंस्टाग्राम ओपन करेल. आता मी इंस्टाग्राम ओपन केलं, ओपन केलं गेलं यांनी तो सेम ऑप्शन विचारला, क्लोज ॲप की कंटिन्यू. टायमर दिला फाय सेकंड्सचा, टायमर झाल्यानंतर कंटिन्यू इन ॲप. आता इथे मला विचारलं किती मिनिटासाठी तुला पाहिजे. मग आता मी जर एक मिनटं दिलं, थर्टी मिनिट्स दिलं, फोर्टी फाय मिनिट, नाईंटी मिनिट्सपर्यंत. आता मी ते एक मिनिटाचा टायमर ठेवला आहे. आता हे आपण एक मिनटं बघू कसं होईल काय होईल ते. ठीक, आता बघा इथे तुम्हाला ऑप्शन येतं क्लोज ॲप किंवा कंटिन्यू. आता जरी तुम्ही कंटिन्यू कराल तर तिथे ते सेम वापरतील. तर हा ॲप खूप भारी आहे, मस्त आहे, तुम्ही नक्कीच इन्स्टॉल करा आणि कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. Thank you so much.